मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. हे बघितले राखी बघतायत, मी हॉस्पिटलला कामाला तिथे सिस्टर आहेत, मग त्या लोकांनी बांधले दोन राख्या. ठीक आहे, आता घरी आलोय, घरी यांच्या तयारी झाले. ते बघा तयारी रक्षाबंधन, आजचा दिवस आहे रक्षाबंधनचा. इथे या आमच्या घरात जो कान्हा आहे त्याला राखी बांधतील आज.
चल सोना,
म्हणजे ही मागच्या वर्षीची राखी.
पहिले मी मी आरती करते, मग राखी बांध.
ती मागच्या वर्षीची राखी आहे, त्यांना म्हटले ते देवाला पण राखी बांधत जा असं आहे.
तीन.
ठीक आहे, आता
घ्या एक राखी घ्या, कुठली बांधायची ती.
घे. अरे कुठे गेली ती?
हा घ्या, देवाची राखी आणली.
बघू.
ही वाली राखी.
हम्म बांधा. मागच्या वेळच्या राख्या तरी चांगल्या होत्या.
नाही, तो आणायला गेलो ना, ते लोक बोलतात देवाला राखी पाहिजे तर ही घ्यायची. ते राखीवाले बोलतात, राखीवाले.
कोण कोण बोलतो काय कोण बोलतं तुला?
आम्ही बोललो ना तिथे कानाला राखी बांधायची, कानाच्या नावाची बघत होतो.
शेट यार.
ती बोलतात की देवाला बांधायची असेल तर हे गोंड्याची वापर दे लावायची.
चांगली राखी आणायची, पण ठीक आहे, असू दे, जे आहे ते आहे.
बाय. दोन बांधलं.
आता ते कानाची राखी बांधून झाली की मला बांधते.
सोना एक गाठ मार,
तू एक गाठ बांध.
नीट बांधा ना रे.
पाया पडा
हां, असू दे आता, ठीक आहे.
दे इकडे,
आणि गरम असं होतंय ना आज, काय तुम्हाला सांगू मी, खतरनाक गरम होतंय बघा.
घे म्हणा खाली
घामाघूम कार्यक्रम आहे माझा. काय मग आज मस्त तयारी केली.
आहे ना, हे घे. घे, तुझ्याशी बोलायची.
घे घे सोना.
हे घे, तुझ्याशी बोलायची.
हॅलो, आले आले आले, निघालो. दहा मिनिटाला पाठव खाली.
मला राखी बांधते
हा हा बर, चालेल चालेल,
दे पकडते.
हो हो चालेल, येते.
या बोटाने लावतात टीका.
या
हा या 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 मधल्या नाही.
या.
कुंकू नाही लावत, आपलं हळद नाही लावत, कुंकूच लावायचं असतं फक्त.
द्या इकडे
बस.
अरे ती कुंकू मी काय बाई आहे?
नखर.
बस
राखी बांध.
बांध राखी. सगळे गोंड्याच्या राख्या आणल्या बघा, तिला राखी बांध माहिती नाही. हा बांध.
मला पण नाही अजून राखी बांधता.
अजून एक गाठ मारायची आणि फुल बांधायचं. मार गाठ अजून एक.
अजून एक.
हा झा चला झालं.
आलं ते फुल नंतर बांधू आपण.
तर माझी बहीण नाही तर आता याच राख्या बांधतात.
हम्म.
आणि तुम्हाला साखर पकड.
झालं.
हा आता हिला
ओके, डन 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 डन.
दोघींच्या राख्या राहिल्या
हा आम्हाला पण बांधायचे.
हम्म, बांधा.
थांब
ते ठेवा तिथे, ठेवा ते ताट ठेवा तिथे.
दुसऱ्या वाली आज हा येऊन गेली ना, झालं.
हम्म. काय बोलणार? भैया मेरी रक्षा करना. <laughs>
झालं.
तर दरवर्षी बांधते ती एकमेकींना.
हम्म.
चर्च नव्हती बांधली.
चला माझ्या भावांचे लय फोन आलं.
हा बघा, हे बघा गाईज, हिने
हम्म. आता हे चाललेत, हिच्या भावांचे फोन येत आहेत. मग आता ही जाईल माहेरी, माहेरी जाईल, बा राख्या बिख्या बांधेल.
हा
मी तर घरी आलोय, मी मस्त आता जेवीन बिवेन. हे करतील पुढचा ब्लॉग, पुढचा ब्लॉग तुम्ही उधर देखो.
झोपून साखर. या कपड्यांमध्ये लय गरम होत.
चलो. मग अरे गरमी किती झाले, पाऊसच नाही पडत आहे, सात आठ दिवस झाले, फुल गरम व्हायला लागले.
आता आम्ही आलोय वर आणि इकडे आम्ही रक्षाबंधन करणार आहेत. आणि हे बघा आमचा तेच तो गेटअप आहे जो आम्ही शाळेत घालून गेलतो. आणि ही ही वाली राखी बांधणार आहे, लाईटीवाली. चला आपण इथे रक्षाबंधन करूया, मग तिकडे खाली.
तिची चालली आता रक्षाबंधन.
तीन चार पाच बस
त्याला ओम लावते.
ए दीदी काहीतरी बोल ना.
झाला पाच.
वहिनी मिठाई लाव बस.
पडद्याला बसला का?
तो मुली लावलेला असतो इकडच्या हाताला असतो.
या
हा पण पाय
ए
सोनाची चालली आता.
चल येते ना सरळ मला अख्खा कॅट घालवलेला.
अरे राखी उलटी झाली.
पाय पड, पाय पड. मिठाई ठेव.
मला पण तशी पाहिजे राखी.
रक्षाबंधन म्हणजे त्याचा सकाळपासून वाटतं चल परी कर परीची राखी बांधायची.
कुठे इथं
सकाळी उठला तो का पहिले वाटतं
हा चला चला.
काढून
एक वर्ष तर किती.
दुसरा
तिची पण नाही.
तुझी कुठे आहे दादा?
मोरे मोरे आमच्या इथे राहतात.
मोरे
सोनाची इथं लावते सोनाची.
आणि दीदी
आणि स्पेशल.
कशी सांग ना मला.
आता रक्षाबंधन करते इकडे. दीदी पहिला तिची राखी वगैरे घेते आणि दिवा नव्हता म्हणून कॅन्डल लावली.
चांदीची तिला त्याला काय तुमच्या लावतो.
Later.
आम्ही निघालोत क्लासला घेऊन. हे लावा लाईट. पण पोरींच लय वेळ झाला पोरींना जायला ना बरी. साडेसातचा क्लास होता ना, वाजले किती आता बघू शकता. हे बघा टाईम दिसत असेल. ट्रॉफिक एवढी झाले सांगूनच फायदा नाही. रक्षाबंधन आहे आणि सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आमच्याकडून शिलवंत फॅमिलीकडून हार्दिक शुभेच्छा. आणि निघलो पण गर्दी एवढी आहे, भरपूर गर्दी आहे. गर्दी म्हणजे साडेसातचा क्लास, तर आता आम्ही तिथे आठला पोचणार आणि अर्धा तास क्लास भेटणार त्यांना, ना ते एक तासाचा क्लास असतो. चला जाऊ.
का उशीर झाला ते पण सांग ना.
उशीर म्हणजे आम्ही बरोबर निघालेलो, पण वरतून पण ट्रॅफिक होते. आता इथंच बघा ना आपल्याला किती वाजले.
म्हणून लवकर निघायचं.
हा
चालत आले असते तर दहा मिनिटात पोहोचले असते.
मग मी तेच बोलले गाडीतून, नंतर बोलले चालीतून, कारण की आधीच ती त्यांचे दोन तीन क्लास बुडलेत आहे की नाही, आणि तो पण आठवड्यातून दोनच असतात.
तुम्हाला काय गरज होती गाडीमध्ये यायची? मग
चला
दोन क्लास असून पण त्यांचं आता इथेच आठ वाजतील. हो, फायदा काय मग त्याचा?
Later that night.
आता आलोय पाणीपुरी खायला, पाणीपुरी खाताय, शेवपुरी सॉरी. नंतर पाणीपुरी पण खाणार आहे. क्लासला जाऊन आलो, अर्ध्या तासाचा क्लास भेटला त्यांना, आठ वाजता गेले.
आज मजा आले, फ्रेंच फ्राय खाल्ले. काय खाल्लं ग?
<laughs>
आलू माहीत खाल्ले.
हा का, चला एक ऑर्डर दिली आपण शेवपुरीची, ती घेऊ आणि मग परत मग पाणीपुरी पण खाऊ. तर मित्रांनो आपण पोचलोय घरी. यांना शेवपुरी वगैरे खाल्ली थोडंफार, म्हणजे नाही का हलकं फुलकं, म्हणजे घरी जेवायला. आता तुम्ही वेळ बघू शकता, साडेनऊ वाजलेत. आजचा ब्लॉग मी करतो इथेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत असेच हसत राहा, खेळत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, जबरदस्त राहा. Bye bye.